साईमाई सकाळ, दिवस सातवा. तर आजचा खास होणार आहे आपल्यासाठी ब्लॉग, कारण की आपल्याला फक्त चाळीस किलोमीटर जायचं आता, म्हणजे बाबाच्या दर्शनासाठी चाळीस किलोमीटर उरले आहेत. तर आज आपण फक्त तीस किंवा बत्तीस किलोमीटर काढणार आहेत, तर आणि बाकीचं उद्या काढणार आहे. ते उरतील ते दहा किंवा सात आठ किलोमीटर. आणि आपलं उद्याच दर्शन असेल आठव्या दिवशी. तर भेटूया आपण पुढं जरा. चला साईमाई दुपार मित्रांनो. आता आपण नाश्ता करून निघालो. मी नाश्त्याचे तर काय शूट तर केलं नाही. तर आपला दुपारचा हॉल्ट हाय जरा पुढेच आहे. का ते किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर आहे.
पाच किलोमीटर बोलतोय का ते? आता आपण चार किलोमीटर घेतलाय, अजून पाच किलोमीटर. आपण दुपारच्या हळूहळू भेटू आता लगेच. चला बाय मित्रांनो. जरा आता इथं गरम व्हायला लागलं म्हणून आम्ही सगळेजण थांबलोय पूर्ण निशाणी घेऊन. हे आमची निशाणी, इथं आपली पब्लिक थांबली आहे आणि आपली अर्धी माणसं इथं थांबले आहेत. मॅडिक बुवा, sairam, ऊन कसं आहे?
हा बुवा sairam. अहो ऊन एवढं तापलंय ना, बोचाला फोड आले आता बसून बसून.
ऋषभ, तुम्ही काय बोलू शकता?
आम्ही काहीच नाही बोलू शकत. आम्ही आता फक्त बसताच बोलू शकतो, बाकी काही नाही.
ऋषभनी साडी घातली आहे, चोली घालायची बाकी राहिली आहे.
आणि याला नांगडी करायची.
काते,
उन्हाने उन्हाने पूर्ण हा डेली पुढे असतो डेली.
आज तुम्ही पुढे आहेत, आज तुम्ही
तुम्ही आज पुढे आहात, पहिल्यांदा तुम्ही पुढे आहे.
ए हाय, आपण पहिल्या निशाणी सोबत असतो, डायरेक्ट इंजिन येऊन चालतो.
हो माय नो. आता आपण ज्यूस पिऊया जरा, गरम खूप होत आहे. आणि इथं आपल्या सायलीला वाली पण पब्लिक भेटलेली आहे. आणि हे बघा उसाचा ज्यूस कसा काढतायत. बुवा इकडे या, बुवा इकडे या. तर मित्रांनो आता आम्ही इथं दुपारच्या हॉल्ट होती पोचलोय आणि आपला काते भावाने पेरू घेतलाय. पेरू खाऊया आपण. काते एकदम गोड गोड पेरू आहे,
सिगरेट पिऊन पिऊन पैसे संपवला नाही, आता पेरू खातो अर्धा.
एकदम गोड गोड आहे. हे बघा बाकीच्या सगळ्यांनी घेतलंय.
बाबा झोपे. आता मी झोपतो.
ना ना मला नाही द्यायचं आहे ना तू.
मित्रांनो आता इथं आम्हाला खूप खूप गरम होत आहे, मग आम्ही एसी एसी मध्ये बसलो, एसी बोलवतो.
शुभम, ए शुभम,
आईस्क्रीम घेतलंय आपण,
शुभम मला नाही ना आईस्क्रीम.
कातीने पण घेतलंय, आरवीने पण घेतलंय. मित्रांनो दिवस सातवा आहे आजचा. सकाळपासून बघत असेल ब्लॉग माझा. दुपारी काय शूट तर केलं नाही मी जास्त, म्हणजे काय केलंच नाही तसं पण, कारण की मोबाईलची बॅटरी डेड झालेली माझी, आत्ता लावली आहे मी. आणि आज फक्त आता पंधरा किलोमीटर उरले आपल्या बाबांच्या दर्शनासाठी. उद्या आपण पोचू शिर्डीला. आता इथून आमचा नाश्त्याचा हॉल्ट काहीतरी अजून चार का तीन किलोमीटर आहे आणि आता पंधरा किलोमीटर उरला आहे, म्हणजे त्यावरनं अंदाज लावा तुम्ही. तर आपण आता भेटू पाच दहा मिनिटात नाश्त्याच्या हॉलवरती भेटूच, नक्की भेटू आपण. बाय, चला sairam. मित्रांनो आज नाश्त्याला चायनीज भेल आहे.
चायनीज भेल,
बेल गे बेल, दहा रुपये बेल,
या चायनीज भेल,
चायनीज भेल.
क्या बाबू?
sairam मित्रांनो, आता आपण चायनीज भेल खातोय संध्याकाळचा हॉलचा. ऋषभ कशी आहे?
हा लय खूप मस्त यार,
एकदम
भारी भारी
भारी. विनय कसं आहे?
हॅलो,
ए बाबू सुनो सुनो, हा चायनीज भेल कशी आहे?
अरे भाई एक नंबर आहे. शेजवान चटणी तर अशी आहे ना, बोचातून रक्त येईल एवढी भारी आहे.
हो का, ठीक आहे. शिवम
हा चालेल,
लोकांना दिसतंय ते काय चालू आहे ते.
भारी भारी.
जा गेला खड्ड्यात. आपला हर्षच भारी आहे. हर्ष काय
मला आवडली नाही रे. नरम आहे शिव.
ते खातो कशाला,
जबरदस्ती खाते, नरम नरम झाली.
ते खातो कशाला?
पैसा बसा पैसा
sairam हो sairam, हो sairam, चायनीज भेल कशी आहे? साई माई रात्र मित्रांनो. तर आता आम्ही रात्रीच्या हॉलवरती पोहोचलोय. आपली पालखी सुद्धा आलेली आहे. हो दिसतंय का माहित नाही, आपली पालखी येते. आणि आता शिर्डीसाठी फक्त काहीच किलोमीटर उरलेले आहेत. त्याची माल मित्रांनो, आपली पालखी आलेली आहे. कवर कवर नुसता कचरा.
साईमाई रात्र मित्रांनो. आता आम्ही शेवटच्या दिवसाचा शेवटचा रात्रीचा हॉल्ट आपला आणि उद्या आपण शिर्डीला पोचू. तर आज शेवटची रात्र जागून नाही करू शकत आपण, मच्छर जाम चावतात. तर आपण आता झोपूया जरा. आपली पब्लिक पण इथं झोपलेली आहे. आणि आज भावानं जेवायला शेवची भाजी होती, शेव टमॅटो आणि पुरी आणि डाळ भात होता. मी काय केलं तर नाही शूट, कारण की चार्जिंग नव्हती आपल्या फोनमध्ये. तर आपण उद्या भेटू शेवटच्या दिवशी. उद्या रामनवमी नाही आहे, परवा रामनवमी आहे, आपल्याला उद्या दर्शन भेटणार आहे. तर आपण उद्या भेटूया. चला बाय आणि sairam.